गप्पा विथ पप्पा.
खाल्लं काय तू? चहा.
चहा पिते, खाते.
खाल्लं काहीच नाही, चहा पितेस. देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशी ह्याचं महात्म्य काय? तर मृदुमान्य नावाचा एक दैत्य होता. तर त्या दैत्याने ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून त्याने वरदान मिळवलं. ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला म्हणाले, तुला काय हवं आहे बोल, तुझ्या तपश्चर्येवर मी खुश आहे, तुला काय हवं ते माग. मग दैत्यच आहे तो. त्या दैत्याने आपल्या वृत्तीप्रमाणे ब्रह्मदेवाकडे मागणी केली की काय, तर मला कुणाकडूनही मृत्यू नको, मी अमरत्व पाहिजे मला. मग ब्रह्मदेवांना भक्ती केली म्हणजे त्यांना त्याचं फळ देणं भाग होतं ना. मग ब्रह्मदेवाने त्याला त्याप्रमाणे वरदान दिलं की तू अमर होशील. पण मध्येच पण ठेवला, जन्मलेला जीव हा मरणारच, मग तो दैत्य असो, मानव असो, पशु असो, पक्षी असो, प्रत्येकाला उपजेते नासे, त्याप्रमाणे मृत्यू हा ठरलेला आहे. तर त्याच्याप्रमाणे याने वरदान मिळवलं आणि याने म्हणजे देवांनाच हरवायची हे प्रतिज्ञा केली.
म्हणजे देवांचाच पाठलाग करायला सुरुवात केली. मग काय करणार? देव तर वरदान देऊन मोकळे झाले ब्रह्मदेव. मग त्याने पहिलाच म्हणजे ब्रह्मदेवाचा पिच्छा पुरवला. ब्रह्मदेवासमोर गेला आणि म्हणाला, तुम्ही तर मला वरदान दिलं, मृत्यू नाही, आता हे जे देवतांचं राज्य आहे ते मला पाहिजे, ते आता मी त्रयजगाचा मालक होणार, मी मला कुणापासून मृत्यू नाही. मग त्या बोलण्यात त्यांचा संघर्ष होतो, युद्ध होतं त्यांचं. तर तो मृत्युमान्य अजरामर झालेला असतो. ब्रह्मदेवाने जरी वरदान दिलं तरी मृत्यू ब्रह्मदेवाच्या हातात नव्हता.
बरोबर.
पण ब्रह्मदेवाने फक्त एकच ऑप्शन ठेवलेला की पण पण त्याला माहीत नव्हता.
सांगितलं नाही त्याला अशा वेळी वरदान.
पण वरदानाच्या वेळी पण सांगितला त्याला, पण ठेवलेला तो नंतर त्यांनी सांगितला की ज्यावेळी त्रयदेवाच्या श्वासातून निर्माण होणारी स्त्रीच तुझा वध करू शकते. पण मदनमस्त झालेला दैत्य तो, त्याच्या लक्षात आलेलं नव्हतं ते, म्हणजे हे काय आहे हे फक्त देवांनाच माहीत होतं, त्यांना माहीत, त्याला दैत्याला माहीत नव्हतं.
बरोबर.
तर त्यावेळेला याने ब्रह्मदेवाचा पाठलाग केला, ब्रह्मदेवाबरोबर संघर्ष केला. ब्रह्मदेव आता पळून कुठे जाणार? ते महाविष्णूकडे गेले. महाविष्णूकडे गेले तर तो दैत्य त्याच्या मागून, ब्रह्मदेवांच्या मागून तो महाविष्णूकडे गेला. तर म्हणाला, यांनी मला वरदान दिलंय, सोडणार नाही मी, कारण मला त्रैलोक्याचा राजा व्हायचंय, वरदान तर त्यांनी दिलेलं आहे मला, मला मारणारा कोणी नाही काय. तर तिथे महाविष्णू बरोबर युद्ध केलं, महाविष्णूला हरवलं, महाविष्णूला हरवलं. महाविष्णू तिथून जे सुटले थेट त्यांनी कैलास पर्वत गाठला. कैलास पर्वतावर गेले तर तिथे शंभू महादेव नामस्मरणात तल्लीन होते. तर तिथे आता दरवाजात त्यांचा नंदी असतो, पहिला नंदी आणि नंतर महादेव, कारण आधी दर्शन नंदीचं. आणि नंदीने जाऊन वर्दी दिली, द्वाररक्षक आहे ना तो नंदी भोलेनाथांचा. तर त्याने नंदी महाराजांनी जाऊन भोलेनाथाला सांगितलं की अशी अशी ब्रह्मा विष्णू तुमच्या भेटीसाठी आलेत, घाबरे घुबरे झालेले आहेत, युद्धाशिवाय पर्याय नव्हता ना त्यांच्याकडे.
मग भोलेनाथांनी मृदमान्याबरोबर युद्ध केलं. मग देव पळता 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 एका गुहेत जाऊन शिरले. त्या गुहेच्या द्वारावर एक मोठी शिळा म्हणजे दगड लावून ठेवला आणि त्यात देवांना बंद करून ठेवले. याचा विचारच केलेला नव्हता. त्रैदेवाच्या श्वासातून निर्माण होणारी स्त्रीवध करणार हे त्याच्या लक्षातच आलेलं.
त्यांना ऐकलं पण नसेल पुरुष.
त्याची विचारश्रेणीच नव्हती ती, कारण ते आत गुदमरतायत आणि हा शिळा लावून पाट लावून बसलेला आहे मृदमान्य.